नमस्कार मंडळी, मी नेहा महाराष्ट्र व्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण इथे बनवणार आहोत होममेड पटॅटो चिप्स, म्हणजेच घरगुती बटाट्याचे वेफर्स करणार आहोत. हा उन्हाळी वाळवणातला भाग आहे आपला. तर इथे मी आता टोटल चार किलोचे बटाटे घेणार आहे. तर इथे तुम्हाला दाखवण्यासाठी मी दोन दोन किलोच्या बॅचमध्ये घेणार आहे. तर इथे दोन किलो प्लस दोन किलो असे टोटल चार प्रकारचे बटाटे, सॉरी चार किलोचे बटाटे मी इथे घेतलेले आहेत. तर आता आपल्याला सर्वात पहिले बटाट्याचे सालं व्यवस्थितरित्या सर्व काढून घ्यायचे आहे. साल किस काढताना शक्यतो खाली ताट ठेवा, जेणेकरून तुमचा ओटा किंवा जमीन खराब होणार नाही. तर अशा प्रकारे आता सर्वात पहिले मी साल काढून घेणार आहे आणि मी माझ्या जवळच दोन मोठे भांड्यांमध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे. बटाटा असाच ठेवला तर काळा पडतो, तो काळा पडू नये म्हणूनच आपल्याला भांड्यांमध्ये हे पाणी घेऊन त्याच्यात आपल्याला बटाटा काढून टाकायचा आहे. जर बटाटा असा कुठे खराब असेल तर आपल्याला चाकूच्या सहाय्याने तेवढा भाग कट करून मग घ्यायचा आहे. तर आता माझे सर्व बटाटे सालं काढून झालेले आहेत. तर माझ्याकडे अशा प्रकारची किसणी आहे, तर त्याच्यावर मी बटाट्याचे चिप्स आता करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला बटाटे जेव्हा चिप्स काढायचे आहेत तर असा उभा किंवा तुम्ही आडव्या प्रकारे बटाट्याचे चिप्स पाडू शकता. तर अशा प्रकारे आता मी चिप्स पाडायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघू शकता आडव्या प्रकारचे असे तुम्हाला पाहिजे असेल तर आडव्या प्रकारचे चिप्स तुम्ही करू शकता, किंवा जर तुम्हाला गोलाकार चिप्स हवे असेल तर गोलाकार चिप्स पण इथे बनवून घेऊ शकता. तुम्ही जसा आकार चिप्सला द्याल त्याप्रमाणे आकार त्याचा येतो. तर आता अशा प्रकारे मी सर्व चिप्स ताटामध्ये काढून घेणार आहे आणि लगेच आपल्याला ते थंड पाण्यात किंवा गार पाण्यामध्ये काढून घ्यायचं आहे, काल साळ काळं पडून येतं. आता मी व्यवस्थितरित्या जे बटाट्याचे असे जे वेफर्स आहेत, चिप्स आहेत, ते व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता आता पाणी पूर्णपणे निथळ झालेलं आहे. कुठेही पाण्यात जो स्टार्च असतो बटाट्याचा तो कुठेही राहता कामा नये. तर सर्वात शेवटी स्टेप आपली अशी आहे की मी एक मोठा डबा घेतलेला आहे. त्या मोठ्या डब्यामध्ये मी तुरटी फिरवून घेतली आहे. जवळपास आपल्याला दहा ते बारा वेळा तुरटी फिरवून घ्यायची आहे. माझे चार किलोचे बटाटे आहे, त्यामुळे मी दहा ते बारा वेळा हा तुरटी नुसती फिरवून घेणार आहे. तुरटी आपल्याला त्यात टाकायची नाही. त्यानंतर जे बटाटे आहेत, चिप्स आहेत, ते आपल्याला त्याच्यात ॲड करून ठेवायचे आहे. तर हे रात्री मी करून ठेवले होते बटाट्याचे चिप्स. तर आता सकाळी उठल्यानंतर तुम्ही बघू शकता आता चांगले कडक झालेले आहेत चिप्स. तुरटी टाकल्यानंतर ते कडक होतात थोडेसे. तर अशा प्रकारे आता मी तुरटीच्या पाण्यातनं सुद्धा एकदा दोन वेळा स्वच्छ पाण्याने, साध्या पाण्याने आपल्याला चिप्स धुवून घ्यायचे आहेत आणि एका बाजूला मी असं मोठं जर्मनचं भांडं ठेवलेलं आहे गरम करायला. तर आता पाणी माझं चांगलं उकळलेलं आहे. चांगलं उकळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला सहा चमचे मीठ टाकायचं आहे आणि ही थोडीशी मी तुरटी हे जरा कुटून घेतली होती, ती तुरटी मी याच्यामध्ये थोडीशी टाकणार आहे, जेणेकरून आपले वेफर्स पांढरे शुभ्र राहतील. तर आता अशा प्रकारे सर्व वेफर्स चिप्स जे आहेत ते आपण आता पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि एकसर असं हलवत राहणार आहोत. जर तुमच्याकडे छोटं भांडं असेल किंवा मीडियम साईजचं भांडं असेल तर तुम्ही दोन बॅचेसमध्ये अशा प्रकारे करू शकता. आता माझे चार किलोचे बटाट्याचे वेफर्स होते तर ते मी या मोठ्या भांड्यामध्ये ॲड केलेले आहेत, ते व्यवस्थितरित्या ते ॲड झालेले आहेत. तर आता आपल्याला दहा मिनटं झालेलं आहे गॅस चालू करून. तर दहा मिनटानंतर आता आपण एकदा चेक करणार आहोत आपला बटाटा शिजला आहे की नाही. तर आता इथे मी तुम्हाला दाखवते की कसं ओळखायचं ते. तर जेव्हा आपला बटाटा आपण जेव्हा असं फोल्ड करतो तर तुम्ही बघू शकता तो इझिली तुटत नाही आहे, त्याला थोडं मला प्रेशर द्यावा लागतो आहे आणि मग तुमचे तुकडे होत आहेत. तर याचाच अर्थ आपला बटाटा अजून कच्चा आहे, तो व्यवस्थितरित्या शिजलेला नाही आहे. तर अजून दहा मिनिटांसाठी मी वाफ घालून देणार आहे भांड बटाट्याच्या चिप्सला. आणि दहा मिनिटांनंतर मी असं एक भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चाळणी ठेवली आहे, जेणेकरून आपलं जे वेफर्स आपण करणार आहोत ते आपल्याला याच्यामध्ये गाळून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला ते उन्हामध्ये वाळवायचे आहेत. तर आता अशा प्रकारे मी चेक करून घेणार आहे माझे बटाट्याचे वेफर्स शिजलेले आहेत की नाही. तर आता माझा या स्टेजला मी गॅस बंद करून घेतलेला आहे, कारण चिप्स व्यवस्थितरित्या शिजलेले आहे, त्याचा कलर पण आता बदललेला आहे. तर या स्टेजला आपल्याला एका गाळणीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे झारा असेल, मोठा झारा असेल तर त्याच्या साहाय्याने आपल्याला हे चिप्स याच्यामध्ये गाळून घ्यायचे आहेत. तर आता माझ्याकडे एक मोठी गाळणी आहे, तर त्या गाळणीच्या साहाय्याने मी हे चिप्स गाळ चाळणीमध्ये चाळ काढून ठेवणार आहे, जेणेकरून चाळणीतनं जे काही पाणी असेल जास्तीचं ते खाली भांड्यामध्ये पसरेल. तर अशाच प्रकारे मी सर्व वेफर्स चाळणीवर काढून घेणार आहे. जर तुमच्याकडे दोन तीन चाळणी असतील तर अशा प्रकारे तुम्ही दोन तीन चाळण्यांमध्ये वेफर्स काढून घेऊ शकता. तर बटाट्याचे वेफर्स खूप गरम असतात, तर या स्टेजला थोडंसं जपून करायचं, कुठेही चटका लागता कामा नये हाताला. तर आता माझे चाळणीवर मी ठेवले होते पाच मिनटासाठी गाळायला. तर आता पाच मिनटानंतर मी टेरेसवर एक कॉटनची चादर घेणार आहे, बेडशीट घेणार आहे किंवा तुमच्याकडे प्लॅस्टिकचा पेपर असेल मोठा तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही वेफर्स वन बाय वन टाकून घेऊ शकता. तर आता आपल्याला अशा प्रकारे सुकवून घ्यायचे आहे. तर एक एक करून आपल्याला सुकवायचे आहेत. जर तुम्ही एकावर एक टाकलं तर ते चिक चिकटून राहतात, मग ते नंतर निघत नाहीत, म्हणून आपल्याला ते मोकळे मोकळे करून टाकून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मी माझे सर्व वेफर्स जे आहेत ते आता चांगले हे करून घेणार आहेत, सुकवून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी आता सुकवून घेतलेले आहेत ते. तर ह्या चिप्सला आपल्याला जवळपास एक दोन ते तीन दिवसांचं ऊन दाखवायचं आहे, जेणेकरून तो उन्हाळ्यात वर्षभरासाठी व्यवस्थितरित्या राहू शकतात वेफर्स, कुठेही खराब होत नाहीत. तुम्ही बघू शकता माझे वेफर्स व्यवस्थितरित्या झालेले आहेत, पूर्ण वा वाळलेले आहेत ते. आणि त्याचे गोल किंवा तुम्हाला ज्या शेपमध्ये तुम्ही करणार आहात त्याप्रमाणे त्याला शेप आलेला आहे. तर आता माझे तळून बघणार आहेत, तळून झाल्यानंतर माझे वेफर्स हे खाण्यासाठी तयार आहेत. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि या उन्हाळ्याच्या भागात जर कधी हे वेफर्स केलेले नसेल तर एकदा नक्की करून बघा, खूप इझी आणि सोपी रेसिपी आहे. जर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब अजून केलेलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा माझ्या पुढच्या व्हिडिओंसाठी. Thank you so much.